जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सांगोला विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार आमदार शहाजीबापू पाटील यांच्या प्रचारार्थ आज पंढरपूर तालुक्यातील भाळवणी येथे आयोजित प्रचार सभेस माजी आमदार प्रशांत परिचारक, शिवसेनेचे तालुका प्रमुख शिवाजी बाबर, पांडुरंग कारखान्याचे संचालक भगवान चौगुले, जैनवाडीचे माजी सरपंच तथा शरद पवार यांचे निष्ठावंत ॲडव्होकेट दीपक पवार, संचालक संचालक सुनील पाटील, सरपंच रणजित जाधव, माजी सरपंच राजकुमार पाटील, विठ्ठल चौगुले, हरिभाऊ शिंदे, भोजलिंग बाबर, आरपीआयचे आठवले गटाचे सचिन कुमार भोसले निंबाळकर यांच्यासह भाळवणी ग्रामस्थ व महायुती समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना पहा काय म्हणाले आमदार शहाजीबापू पाटील.
शिबाडा पडल्यानंतर गणपतराव देशमुखाकडे आमदार होते आबासाहेबांकडे. दोघांनी आता आबासाहेब स्वर्गवासी झाले. पण दीपक आबानं सहा वर्षात नेमकं काम काय केलं? आपल्याला आमदारकी दिल्यानंतर भाळवणीला काम काय केलं, मौदाला काम काय केलं, महिमाला काम काय केलं, दोंडवाडीत काम काय केलं, तिकडे जैनवाडीत काम काय केलं, तिसिंगीला काय केलं, सोडक्या सांग एकदा येऊन लोकांसमोर. काय सुद्धा कोरी करकरीत गाड्या एक पाटी आहे, इतकी स्वच्छ पाटी आहे त्याची, अक्षर सुद्धा सहा वर्षात लिहिलं नाही. कुठं निवडून आम्ही दोघांनी पळू पळून आता फार भाऊचं काढाय नको, उगा ती परत सांगूला गेलो भांडण काढत बाया. जनतेच्या हिताचा आम्ही आदर्श घेतला. आम्ही स्वर्गीय औदुंबर अण्णांचा आदर्श घेतला, आम्ही स्वर्गीय सुधाकर पंत थोरल्या मालकांचा आदर्श घेतला, आम्ही आदर्श घेतला स्वर्गीय सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील. या माणसाने कशा पद्धतीने कामं केली, कसं माणसं सांभाळली, कसा विकास केला आपल्या मतदारसंघात. आम्ही काय आदर्श घ्यायला मोठं दिल्ली बिल्लीला गेलो, लहान लहान आपले मोठे नेते होते आपल्या समोर, जवळ उभा असलेल्या माणसाची आपल्याला किंमत कळली.
तेच आदर्श घेऊन आम्ही धडपडत राहिलो, राबत राहिलो, काम करत राहिलो. मला एक संधी द्या, जास्त बोलत नाही, दोनच मिनिटात आता संपवतो. केलेला विकास तुमच्या समोर मी या पुस्तकाच्या रूपाने घेऊन आले. कुणाला यात काय खोटं वाटलं मला तातडीनं फोन करायला की त्याचा उचलतो, गाडीत टाकतो, त्या गावात जाऊन जातो की हे फोटो हितला आहे बघ जरा नीट तपासून बघतो. अडचण माझी कुठली नाही, परंतु सगळे इन्फ्रास्ट्रक्चर आपलं चांगलं होत असताना आपल्या तालुक्यात एम I D सीचं एक स्वप्न आपलं अपुरं राहिलंय. मला या तालुक्यात मोठे भव्य दिव्य एम I D C आणायचे आहे. ज्या एम I D C मध्ये आपल्या तालुक्यातली भाळवणी गट असो, सांगोला तालुका असो किंवा पंढरपूर तालुका असो, आपल्या आजूबाजूच्या परिसरातील सर्व तरुणांना मोठ्या प्रमाणात नोकऱ्या उपलब्ध होतील, यासाठी मला प्रयत्न करायचा. या संदर्भानं माझी तीन पत्र उदय सामंतांना गेलेली आहे. ती जागा पाहण्यासाठी सहा सहा वेळा शिष्ट अधिकारी वर्ग फिरून गेलेला आहे. मोठी एका ठिकाणी एम I D C होणं कठीण झाले आपल्या मतदारसंघात, कारण कुठं एवढं दोन हजार एकर आता माळरान राहिलं नाही. फळबागानं सगळी मा-, माळरानं बागायत आपण करून टाकले ते ठिबक पद्धतीने. परंतु चारशे एकराचा तुकडा, तीनशे एकराचा तुकडा, पाचशे एकराचा तुकडा सापडतोय आणि मोठी एम I D C मंजूर झाली तर त्याचे तुकडे तुकडे असे उभा करून सर्व तरुणांसाठी एक चांगली एम I D C आणण्यासाठी मला तुम्ही उद्याचं मत द्या. तुमच्या बहुमोल मतानं माझं बी कल्याण होणार आहे. काल ऐकलं मुख्यमंत्री काय म्हणलं, उद्याला का मला मंत्री का कशा पाय कशा पाय मला राखताय? लई कुठं आर आर आम्हाला युवक काँग्रेसचा तालुका अध्यक्ष करायला निरीक्षक Maharashtra चा उपाध्यक्ष म्हणून मी गेलो. त्या आर आर आबा उपमुख्यमंत्री हो झाला. आम्ही अजून इथंच आमदार केलाच गुडघो फुटून जात ते मंत्रिपदाचे स्वप्न कवा बघायच्या. एवढ्या वेळ निवडून द्या निश्चितपणाने संधी मलाही बी मिळते. तुम्हाला आनंदाची बातमी सांगतो, मला कुठं तरी एका ज्येष्ठ नेत्यापाशी बोलताना सहज कळलेली गोष्ट आहे, प्रशांत मालक सुद्धा लाल दिव्यात एका महिन्यानं बसणार आहे. एवढं तुम्हाला खातं माझा शब्द, मी प्रशांत मालका चढवा बिडवायची काय मला गरज नाही, परंतु मला जे कळलंय ते सूत्र तुम्हाला सांगतो आणि ही संधी आम्हाला देण्यासाठी तुम्ही उद्या मला निवडून द्यावं एवढी कळकळीचं आवाहन करतो. धनुष्यबाण माझं चिन्ह आहे, त्या धनुष्यबाणाच्या पुढचं बटन दाबा आणि मला बहुमतानं चांगल्या मताने यावर निवडून द्या. लगा निवडून देताय, घासून पुसून देताय, मालक लय अपदा होती याची. एकदा दिलं एकशे ब्याण्णव निवडून, एक जे येईल ते माझी वाडी फुटली आहे, तुला कळलं असतं करे का.
कापडं फाटली पाहिजे पाच वर्ष जनतेत. आणि आता बी निवडून सत्तावीस मताने सगळीच म्हातारी कळल कळल आम्ही होतो म्हणून नाही काय दहा हजारानं आला नाही, सातशे मतानं आला. आता एकदा जरा निवांत आमदारकी भोगायसाठी मला लागा तीस चाळीस पंचवीस हजाराचा आकडा गाठा की एकदा काय फरक पडतो. मोठ्या फरकाने मला एकदा शांत चित्तानं आमदारकी हातोळू द्या एवढी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय Maharashtra.